या बीडमध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजे इस्कॉन बीड, ह्याचे इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहेत कृष्ण कृपामूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. तर यांच्या वतीने बीड या ठिकाणी जे मंदिर आहे भगवंताचं श्री श्री राधा गोविंद मंदिर, गोविंदधाम, सावतामाळी चौक, मोंढा रोड, बीड. तर या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव 2025 या निमित्ताने गेल्या 6 दिवसापासून भरगच्च असे प्रोग्राम चालू आहेत की भगवंताचं आगमन होण्यापूर्वी त्यांचा उत्सव साजरा केला जातो. आणि म्हणून 10 ऑगस्टपासून या ठिकाणी दररोज संध्याकाळी 4:30 ते 7 भगवंताची कथा चालू आहे. आणि कथा चालू संपल्यानंतर जेवढे या ठिकाणी लोक येतात कथेसाठी ते सर्व आणि इतर सर्वांना मिळून दररोज महाप्रसादाचं पूर्ण आयोजन केलेलं आहे. कमीत कमी दररोज या 10 तारखेपासून आजपर्यंत दररोज संध्याकाळी 2000 ते 2500 लोक या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जात आहेत. आणि भरगच्च असे कथा संपल्यानंतर भगवंताच्या संबंधित सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर गेल्या 5-6 दिवसापासून चालू आहेत हे काही कार्यक्रम. आणि आजसुद्धा 15 ऑगस्टला पूर्वसंध्या म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूर्वसंध्येनिमित्त आज भजन, कीर्तन, प्रवचन, अभिषेक, आदिवास आणि सांस्कृतिक कार्यक्रम असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि नंतर 10 वाजता परत महाप्रसाद. आणि उद्या जन्माष्टमीनिमित्त परत पूर्ण महोत्सवानिमित्त परत उद्या पण रात्री 12 वाजेपर्यंत भरगच्च असे कार्यक्रम आहेत. आणि परवा जे आहे श्रील प्रभुपाद ज्यांनी ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची स्थापना केलेली आहे, असे आमचे परमगुरू ज्यांनी याची स्थापना केलेली आहे इस्कॉनची, ते संस्थापक आचार्य येशी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचा आविर्भाव दिन 17 ऑगस्टला रविवारी साजरा होत आहे. आणि त्यानिमित्ताने सुद्धा भरगच्च असे कार्यक्रम आहेत. सकाळी 9:30 ते 12:30पर्यंत त्यांच्याविषयी शब्दांजली व्यक्त केली जाणार आहे. आणि नंतर दुपारी 1 ते आगमनापर्यंत जवळजवळ 5 ते 7 ते 10 हजार लोकांसाठी महाप्रसाद या ठिकाणी मंदिराच्या सावतामाळी चौक श्री श्री राधा गोविंद मंदिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि यामागे फक्त एकच हेतू आहे की या अशा कलियुगाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये भगवान कृष्ण आणि आमचे जे संबंध जो आहे काय आहे तो लुप्त झालेला संबंध पुनर्स्थापित करणे हा उद्देश आहे. आणि भगवान कृष्णावरती भगवंत जे आहेत त्याच्यावरती प्रेम करण्यास शिकवणे आणि हाच उद्देशाने या संस्थेची स्थापना झालेली आहे. एका वाक्यात जर सांगायचं तर फक्त भगवान कृष्णाशी प्रेम करण्यास शिकवणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश आहे आणि याच्यासाठी ही संस्था कार्य करत आहे. हरे कृष्ण, धन्यवाद.